नमस्कार मित्रांनो, काल संत गजानन महाराज प्रगट दिन झाला. खरं तर हा व्हिडिओ कालच बनवायची माझी इच्छा होती, परंतु वेळेअभावी ते काही शक्य झालं नाही, म्हणून हा व्हिडिओ आज बनवतो आहे. काल हा व्हिडिओ मला याच्यासाठी बनवायचा होता की काल गजानन महाराज प्रकट दिन होता आणि कालच्याच दिवशी आपल्या सर्वांच्या प्रतिसादामुळे माझ्या चॅनलची सबस्क्रायबर्सची जी संख्या आहे ही 1000 या आकड्यापर्यंत जाऊन पोहोचली. तर हे सगळं तुमच्याशी बोलायसाठी म्हणून मी आज पुन्हा इथे आलेलो आहे. तर 2017, 8 मार्च 2017पासून मी हे यूट्यूबवरती व्हिडिओ बनवणं सुरू केलं. खरं तर हे माझं 2013पासून आहे, परंतु 2013 ते 17 या कालावधीत काही कोणता व्हिडिओ मी बनवलेला नाही. आणि तेव्हापासून मग हे, आणि तेव्हा एवढं सातत्य नव्हतं, 2017मध्ये एवढं सातत्य नव्हतं, इतकी वारंवारिता नव्हती व्हिडिओ बनवण्याची. पण 2020मध्ये जेव्हा कोरोना जो कालावधी होता, त्या कोरोना कालावधीमध्ये तेव्हापासून माझी व्हिडिओ बनवण्याची जी वारंवारिता आहे ती वाढली. आणि त्याचा कारण म्हणजे तुमचा सगळ्यांचा प्रतिसादसुद्धा होता. आणि या काळामध्ये मी अनेक व्हिडिओ बनवले, राजकीय भाष्य केले. नंतर आझादी का अमृत महोत्सव आला तेव्हा आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले आणि इतर स्वातंत्र्यता सैनिक जे आहेत, क्रांतिकारक जे आहेत, त्यांची माहिती मी माझ्या चॅनलवरून प्रसारित केली आणि त्या सर्व माहितीला आपल्या सगळ्यांचा खूप चांगला प्रतिसाद भेटला आणि माझी व्ह्युअर्सची संख्या वाढत गेली आणि views आणि बघण्याचा जो कालावधी आहे तो सुद्धा वाढत गेला. आणि मग थोडासा वृत्तांतच मी तुम्हाला इथे सादर करतो आहे. त्यानंतर मग जेव्हा खामगावला वाघ आल्याची चर्चा आली होती तेव्हा खामगावात शिरलेल्या वाघाबद्दलचे 4 व्हिडिओ मी बनवले, तर त्यालासुद्धा दर्शकांचा खूप प्रतिसाद मिळाला. आणि माझा उद्देश जो आहे या चॅनलचा की जो समाजात जी आता म्हणजे एक फुटीरतावादी विघातक शक्ती ज्या कार्यरत असतात तर त्याच्या विरुद्ध चांगले सकारात्मक व्हिडिओ आणि राष्ट्रीय विचारांचे व्हिडिओ बनवून माझ्या चॅनलवरनं प्रसारित मी करत असतो आणि ती माझी इच्छा आहे. पण फक्त त्यालाच वाहून न घेता इतर सामाजिक प्रश्न, नंतर खामगाव शहरामध्ये काही चांगले उपक्रम राबवले गेले, तसेच उदाहरणार्थ रोटरी क्लबचं वृक्षारोपण, जनुना तलावावरचं वृक्षारोपण आणि काही चांगले मंदिरं, जसं खामगाव बुलढाणा रोडवरचं कानिफनाथ मंदिर, त्यालासुद्धा दर्शकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. तर असे अनेक व्हिडिओ मी सादर केलेले आहेत आणि आपण सर्वांनी ते पाहिलेच आहे. सुमारे 346 म्हणजे 350च्या जवळपास माझे व्हिडिओ या चॅनलवरती आतापर्यंत प्रकाशित झालेले आहेत, जगभरातले व्ह्युअर्सनी ते पाहिले आहे. तर हे व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात आहेत ते मला तुम्ही बरेच वेळा कळवता, तरी ज्यांनी कळवलं नसेल अजून तर त्यांनी मला कळवा, म्हणजे जेणेकरून माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उत्साह अजून वाढेल आणि तुम्हालासुद्धा काहीतरी नवीन चांगली माहिती बघायला मिळेल अशी आशा मला वाटते. तर अशा अनेक गोष्टी, लहान मुलांचे काही व्हिडिओ मी प्रसारित केलेले आहेत आणि काही स्वामी विवेकानंद जे रामकृष्ण मिशन मठचे कार्यक्रम खामगावला झाले त्याचे व्हिडिओसुद्धा या चॅनलवर प्रसारित केलेले आहेत. पक्ष्यांचे खूप चांगले व्हिडिओ आहेत, इतर प्राण्यांचे सुद्धा व्हिडिओ आहेत. तर असे म्हणजे एकच काही वृत्त किंवा राजकीय भाष्य करण्याऐवजी वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ सादर करण्याचा माझा कल असतो. तर 1000 दर्शक संख्या झाल्यामुळे, 1000 subscriber झाल्यामुळे आज हा तुमच्याशी संवाद साधत आहे. तर तुम्ही हे channel बघत राहा आणि अजूनही माझे पुढे व्हिडिओ येतीलच. पुन्हा एक 8 मार्च 17ला माझा हा उपक्रम सुरू झाला आहे. तर आता या 8 मार्चला सुद्धा माझा एक चांगला आपल्या बुलढाणा जिल्ह्यातल्याच एका चांगल्या ठिकाणाची माहिती असणारा व्हिडिओ प्रकाशित होणार आहे, ज्याच्यावरचा लेख आधी प्रकाशित झालेला आहे. आणि 8 मार्चला महाशिवरात्र आहे, तर त्या अनुषंगानेच तो व्हिडिओ आहे. तर तुम्ही हे channel जरूर बघत राहा. तुमच्या आप्तस्वकीयांना या चॅनलची लिंक पाठवा. तुम्हाला हे channel कसं वाटलं, चांगलं काही तुमचा अभिप्राय असेल किंवा काही तुमचं मतही असेल की याच्यात असं नको, तर तेही तुम्ही याच्यावर मला प्रतिसादामध्ये दिलं तर मला अजून चांगलं वाटेल. तर हे सर्व आपण करत राहा, माझं channel बघत राहा आणि इतरही आपल्या आप्तस्वकीयांना तुम्ही तर सबस्क्राईब केलं असेलच, इतरही आपल्या आप्तस्वकीयांना हे channel सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.